भाजप नेते kirit somaiya यांनी खारघर येथे क्षुल्लक कारणावरून झालेल्या शिवकुमार शर्मा यांच्या हत्येप्रकरणी त्यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. शर्मा यांच्या डोक्यात हेल्मेटने मारहाण करून त्यांची हत्या करण्यात आली होती. मुस्लिम समाजाच्या इस्तेमा कार्यक्रमासाठी आलेल्या तरुणानेही मारहाण केली असल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे. या भेटीनंतर kirit somaiya यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना आरोपीला वाचवणारी मोठी ताकद असल्याचा आरोप केला. दिवसाढवळ्या ही हत्या झाली असून आरोपींची हिंमत कशी झाली असा सवाल त्यांनी उपस्थित केला. बांगलादेशात जसे हिंदूंना मारले जाते तसेच शिवकुमार शर्मा यांना मारले गेले असे ते म्हणाले. पोलिसांनी 2 दिवसात आरोपीला पकडण्याचे आश्वासन दिले आहे, अन्यथा वरिष्ठ अधिकाऱ्यांची मदत घेण्याची मागणी करणार असल्याचे त्यांनी सांगितले. हा प्रकार जिहादचा असून या घटनेतील बांगलादेशी कनेक्शनचा पर्दाफाश करणार असल्याचे सोमय्या यांनी म्हटले आहे. तसेच हा मॉब लिंचिंगचा प्रकार असून इत्तेमा कार्यक्रमात झालेल्या भाषणांची चौकशी करण्याची मागणी त्यांनी केली आहे. 2 दिवसात आरोपीला पकडले नाही तर मुख्यमंत्र्यांकडे जाणार असल्याचे त्यांनी सांगितले.
याचा एक अर्थ असा होतो की आरोपीला वाचवणारे ताकद थोडी मोठी आहे. आरोपीमध्ये एवढी हिंमत पण मुंबई, नवी मुंबईमध्ये होणं भर दिवसा. मी सिनियर पोलीस अधिकाऱ्यांना आग्रह केला आहे की या प्रकारचा अवस्थेत तो व्यक्ती पोचला कसा, जो कार्यक्रम झाला तिथे भाषणं काय झाली, आणि हे एवढी हिंमत जसं बांगलादेशमध्ये हिंदूंना मारतात तशा पद्धतीने नवी मुंबईमध्ये हिंदूला, तो फक्त हरे राम हरे कृष्ण त्यात मानणारा, गळ्यात रुद्राक्ष म्हणून त्यांना कोणतरी मुस्लिम अशा प्रकारचा दहाल मुस्लिम त्याला मारण्याची हिंमत करतो, ते आम्ही चालू देणार नाही, करणार नाही. पोलिसांनी आणखीन 1-2 दिवसात सगळ्यांचे अटक होणार असा विश्वास व्यक्त केला आहे. मी 2 दिवस वाट पाहणार, अन्यथा मुख्यमंत्रीजींना मला विनंती करावी लागणार की इथे दुसरा कुठला तरी ऑफिसर पाठवा. आता आपण 2 दिवस वाट पाहू. इथल्या पोलीस अधिकाऱ्यांनी 2 तर्फे एक पोलीस अधिकारी उपस्थित होते, त्यांनी सांगितले की 2 दिवसात आरोपी हातात येणार आणि त्यानंतर हे कसं घडले, एवढी हिंमत कशी झाली. परंतु गेल्या काही महिन्यात हे वाढलंय, त्यात काही शंका नाही. आणि त्या सगळ्यांना हा वोट जिहादचाच एक प्रकार आहे, त्या सगळ्यांना सरळ केले जाणार. आपल्याला माहित आहे 2,23,000 बांगलादेशींनी अर्ज केला आणि तो घोटाळा मी उघडकीस आणल्यानंतर थोडी कदाचित उग्रता, मालेगावमध्ये धरणे होतात रोज बघत नाही, बांगलादेशी को हिंदुस्थान का नागरिक बनाओ, आता हिंमत काँग्रेस आणि ते सपाचे नेते करतात, त्यांना धडा शिकवला जाणार.
मॉब लिंचिंग वाटत नाही दोघं.
सरळ आहे, मॉब लिंचिंग आहेतच, पण 2 दिवस थांबायला हवं. आरोपी हातात आल्यानंतर अधिक लक्ष देणार.